नमस्ते साहेब, मी सचिन पाटील बोलतो, लोकमान्य News डिजिटल मीडियाहून.
नमस्कार साहेब. नमस्कार नमस्कार साहेब, बोला की.
अ, मला तुमच्या एक प्रतिक्रिया घ्यायची आहेत आणि हे सगळे प्रश्न एक मीडियाचा प्रतिनिधी म्हणून मला जनतेने केलेले आहेत आणि तुम्ही एक स्पष्ट वक्ते म्हणून आणि धडाडीचे नेतृत्व म्हणून मी हा प्रश्न राजकीय व्यक्ती म्हणून तुम्हाला करतोय.
हा, बोला की सर.
आणि हा अनुषंगाने म्हणजे कागलचं जे आता वातावरण आहे त्या अनुषंगानं हा प्रश्न येतोय की अनेक नेते ते आता म्हणत असतील की एका रात्रीत हा सगळं घडले, पण कार्यकर्त्यांना आणि जनतेनं असं म्हणायचं की ज्या कार्यकर्त्यांनी नेत्यांसाठी नेत्यांसाठी खास करून एकमेकाचे वैर पत्करले, वेळ प्रसंगी एकमेकाचे डोके फोडलेले आहेत
हा बोला ना सर. हं. हा सर. हं. बरोबर. बरोबर.
आणि ते इतकं टोकाला गेलेलं आहे की एकमेकाच्या सुखदुःखाला सुद्धा ते जात नाहीत.
बरोबर.
अशा वेळी नेते सत्तेसाठी विकासाच्या नावाखाली एकत्र येतात, याला काय म्हणायचं आणि याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया असेल?
आपण म्हटला बरोबर आहे. राजकारणावरचा लोकांचा विश्वासच आता संपलेला आहे पहिलं. आणि विकास जर अखंड कागल तालुक्यातलं राजकारण हे हाय व्होल्टेज राजकारण आहे. हे आपण म्हणाला की एकामेकाच्या मैताला पण लोक तिथं जायत नाहीत, एवढं वैरत्व आहे. आणि खूप जुना इतिहास आहे कागलच्या राजकारणाचा. आता विकास म्हटलं तर विकास कागलमध्ये अखंड जिल्ह्याचा विचार केला तर सगळ्यात जास्त विकास कागलमध्ये झालेला आहे. आता नेमका विकास कुणाचा करायचा?
हो. आणि त्याला लागून प्रश्न आहे, मी जसं म्हटलं की जनता अशी म्हणते की त्यांनी नाव काय दिलं, विकास, कागलचा विकास करण्यासाठी आम्ही एकत्रित आहोत.
बरोबर.
मग जनतेने विचारलेला प्रश्न असा आहे की ती दोन व्यक्ती जर एकत्रित असतील आणि मंडलिक साहेबांना जर तिसरं एकत्र घेतलं असतं तर का विकासाला खुंटणी बसली असती का, म्हणजे का खोड बसली असती का? उलट ते तिघं एकत्र आले असते तर मग आणखी विकास मोठा झाला असता. याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
महा महायुती म्हणून आता राज्यामध्ये महायुतीची सत्ता आहे, त्यामध्ये अजित पवार साहेबांची राष्ट्रवादी, आदरणीय ekanathshinde साहेबांची shivsena आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली भाजप.
हो.
मग आता तिथं दोघंच विकासाला आहेत आणि तिसरा विकासाला चालत नाही का? मंडलिक साहेबांचा घराण्याचा इतिहास जर पाहिला तर सदाशिव मंडलिक, स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेबांच्या पासून जर तुम्ही बघितलं, ते किती वेळा खासदार झाले, त्यांनी कळमवाडीचं धरण कसं बांधलं, कागल तालुक्याचा विकास कसा केला, जिल्ह्याच्या राजकारणामध्ये त्यांची वटक वचक होती, आदर होता. मग sanjay mandalik साहेबांना बाजूला ठेवून आता नेमका यांना विकास कशाचा करायचा आहे?
हा राजकारणाचा पार्ट आहे. एखाद्या माणसाचा कामापुरता वापर करून घेणे आणि परत त्याला नंतर बाजूला ठेवणे, असं तुम्हाला जसं जनता म्हणते तसं आमच्या राजकारणामध्ये अशी आता चर्चा चालू आहे की कामापुरता मामाने ताकापुरती आजी.
म्हणजे पण हे आताचं जे वैयक्तिकरित्या जे ह्यांचं चाललंय, पण त्याला प्रत्येक नेता जर विकासाचं कारण देत असेल, कागल हे एक प्र
मी आता साधा आणि सोपं तुम्हाला सांगितलं, अखंड जिल्ह्यामधला विकासाचा चढता आलेख जर तुम्ही बघितला तर कागल तालुक्या एवढा विकास आजपर्यंत कुठं झालेला नाही. मग आता तिथं विकास राहिला कुठं? विकास करायचा म्हणजे काय, तर तालुक्यामध्ये चांगली रस्ते करणे,
हं,
चांगली व्यवस्था लावणे, हायमॅक्स दिवे लावणे, ग्रामपंचायत सक्षम करणे, नगरपालिका सक्षम करणे, सगळ्या शासकीय योजना त्या ठिकाणी चांगल्या आणणे, दवाखान्याची कामं असतील ती फास्ट करणे. मग सगळ्या शासकीय योजना कागल तालुक्यामध्ये जास्त आहेत. सगळ्यात जास्त निधी जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातून आला असेल तो कागल तालुक्यात आहे.
हं.
मग हा विकास म्हणजे
म्हणजे जनतेच्या जनतेच्या मतात म्हणजे जे चलबिचल चालू आहे तसं ते तुम्हालाही तेच वाटते की यांनी विकासाचं नाव विका
नाही, मला वाटत नाही. जसं जस जसं तुम्ही वृत्तपत्र वाहिनी प्रतिनिधी म्हणून जनतेबरोबर संवाद असता, आम्ही राजकीय माणसं पण एकमेकांशी चर्चा करत असतो ना, तर आमच्यामध्ये अशीच चर्चा चालू आहे.
अगदी
तर विकास म्हणजे नेमका काय? आता ह्या विकासाला विश्वास जसा पानिपतमध्ये मेलाय तर आता विकास कुठे गेलाय हा जरा हुडकायला पाहिजे आम्हाला.
हं, अगदी बरोबर. त्यालाच लागून आणखी एक मंडलिक साहेबांनी जो प्रश्न केला तसंच आम्ही एक ज्येष्ठ काल बसलो होतो वीस तीस लोक, त्यामध्ये त्यांनी जी चर्चा चालली होती त्यात आणखी एक प्रश्न समोर आला.
हम्म हम्म
मंडलिक साहेब म्हटले की ज्यावेळी सगळे एकत्र नव्हतो त्यावेळी कागलमधून मला साठ हजारचं लीड होतं
बरोबर आहे.
आणि ते आम्ही तिघं एकत्र आल्यानंतर माझं लीड घटलं आणि ते चौदा हजारावर आलं.
आठ हजार.
हां, आठ हजारावर आलं. मग ते वाढायला पाहिजे होतं ते खाली आलं. ह्याचं गुपित आहे. पण त्यानंतर पत्रकार परिषदेत त्यांनी उत्तर देताना असं दिलं की त्याला परमेश्वर साक्षी आहे. मग हे राजकीय विश्लेषकांना आमच्यासारख्या माध्यमाच्या प्रतिनिधी
नाही नाही, कालची त्यांची मुलाखत आपण पाहिली असेल, आम्ही बघितली की आता जी दोन व्यक्ती एकत्र आलेले आहेत त्यांनी मला लोकसभेला फसवलं असं ते डायरेक्ट म्हणाले ना.
हं, हं, हं. हो, नाही पण त्याला उत्तर देताना ते काय म्हटले की आम्ही खरोखर प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्याला परमेश्वर साक्ष आहे. त्याच्यामुळं रात्री जे आमच्या चर्चेत ज्येष्ठांच्या बसलो तिथं आलं की आत कन्फ्युजन झालं की खरोखरच जर मग त्यांनी मदत केली असेल तर मग वास्तविकरित्या या तिघांच्यावर पण जनता नाराज असायला पाहिजे. लीड जर कमी येत असेल तर सारांश काढायचा, निकष काढायचं म्हटलं तर मग आठ हजारावर लीड येत असेल.
तिन्ही एक तिन्ही तिन्ही एकत्र आल्यानंतर कमीत कमी एक लाख मताच्या वरती लीड हवं होतं, ते मिळालेलं नाही.
हो.
त्याला परमेश्वर साक्षी आहे.
हा, नाही नाही, तसं नाही म्हटले मुश्रीफ साहेब. काय म्हटले की
नाही नाही, मी सांगालोय ना, त्यांनी काय म्हटलं मला माहित नाही, पण मी तुम्हाला सांगतो, तिघ जण एकत्र आल्यानंतर राजकारणामध्ये त्या ठिकाणी कमीत कमी एक लाख मताचं लीड पडायला पाहिजे होतं, ते पडलेलं नाही.
हां. हं, हं.
त्याला आता परमेश्वरच साक्षी आहे, तो बघून घेईल.
अगदी बरोबर आहे. म्हणजे हे युती अ, म्हणजे यातून असं थोडक्यात असं स्पष्ट होते की युती जरी हे केलं तर त्यांना राजकीय सत्ता ही प्रत्येकाला महत्त्वपूर्ण बनलेली आहे. आणि अ, त्याच्यामुळं जनतेचा प्रश्न आणखी या मुलाखतीतून थोडासा चलबिचलपणा वाढू शकतो.
<laughs>
आणि तिसरा प्रश्न मला साहेब असा होता, तो फार दिवसापासून चर्चेला पण जातोय आणि वास्तविकरित्या मी ज्या प्रभागात राहतो तिथं तर तीन महिला असणार आहेत आणि दोन पुरुष असणार आहेत.
हम्म.
तर तो प्रश्न असा आहे की आता पन्नास टक्के महिलांचं आरक्षण आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये.
बरं. हम्म.
मग अ, जनतेतून असा प्रश्न विचारला जातोय की खरोखरच पन्नास टक्के महिला, महिलांचा कुठलाही मला किंवा आणि सगळ्यांनाच अनादर आपल्याला करायचा नाहीये, आपल्याला महिलेविषयी आदरच आहे.
हम्म. बरोबर.
पण खरो हां, हां.
ती आपली माताच आहे हो, तिचा अनादर करून कसं चालणार?
परंतु प्रश्न असा येतोय की पन्नास टक्के ज्यावेळी म्हणजे आपण कोल्हापूर महानगरपालिकेचा विचार केला तर एकेचाळीस महिला असतील.
बरोबर.
मग एकेचाळीस महिलामध्ये राजकीय दृष्टिकोनातून विचार केला व्यक्तिगतरित्या तर तेवढ्या व्यक्तिगत महिला राजकारणात अशा प्रबळ अशा दिसत नाहीयेत. मग जनतेतून असा प्रश्न आला की एखाद्या पतीला, मुलाला किंवा त्यांच्या घरातल्या पुरुष व्यक्तीला आरक्षण मिळालं नाही म्हणून त्यांनी जर पत्नी, मुलगी किंवा आईला उभा केलं तर आम्ही डोळेझाकपणे त्या महिलेला मतदान करायचं का?
हम्म.
यावरती
तुमचा प्रश्न एकदम बरोबर आहे. महिला सक्षम नाहीत असं कोणच म्हणू शकत नाही.
हं,
महिला सक्षम असतातच, पण त्यांना संधी मिळायला हवी असते.
हं,
तुम्ही एक आत्ता बोलला शेवटला की मला आरक्षणामुळे उभा राहता येत नाही, म्हणून मी माझ्या घरातल्या कुठल्या तर महिलेला पुढं आणून त्या गोष्टीचा फायदा घेणं हे अतिशय चुकीचं आहे.
हं, हं,
सक्षम असतील तर आणा, आमची काही अडचण नाही.
हं,
पण सक्षमपणे तुमच्या बरोबर असणाऱ्या, तुमच्या पक्षातील किंवा तुम्ही अपक्ष असाल तर तुमच्या बरोबर असणाऱ्या काम करणाऱ्या एखाद्या चांगल्या होतकरू महिलेला संधी दिली तर त्या संधीचं सोनं होऊ शकतं.
हं,
फक्त मला आरक्षण मिळालं नाही, मी उभा राहू शकत नाही पुरुष म्हणून, त्या ठिकाणी महिलांचं आरक्षण पडलं म्हणून माझ्या घरातल्या व्यक्तीला उभा करणं, जी सक्षम नसेल, जी कोणाला माहीत नसेल, बऱ्याच नगरसेवक असतील किंवा आमदार असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील, यांच्या घरातल्या महिला सक्षम असतात, नाही असं नाही, पण एखादी नसेलच, ते कुणालाच माहीत नाही.
हं, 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 हं.
आणि तशा व्यक्तीला उभा करणं चुकीचं आहे.
हं. मग अ, दुसरा प्रश्न असा असेल आणि तुम्ही एका मुलाखतीत बोलता बोलता बोललाय पण की काही ठिकाणी राजेश क्षीरसागरना ते अधिकार दिलेले आहेत आणि काही ठिकाणी तुम्हाला अधिकार दिलेले आहेत उमेदवार निवडण्याचे.
हम्म. हम्म.
मग अशा ठिकाणी अ, तुम्ही आता ते उत्तर दिले तर तुम्ही सक्षम महिलाच देशील, एखाद्या घराणेशाही म्हणून देणार नाही हे स्पष्टच झाले. परंतु दुसरे आणखी काही कार्यकर्ते आहेत जे बऱ्याच वेळा त्यांच्या मुखातून आलेला शब्द आहे की आम्ही आजपर्यंत फक्त सेवाच करतोय नेते मंडळींची, पण काही ठिकाणी ते आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही किंवा राजकीय तडजोड म्हणून निष्ठावंत सोडून नवखे आलेल्या लोकांना अ, सामावून घेतलं जाते.
बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर.
मग ज्याची आर्थिक क्षमता नाहीये परंतु तो अनेक दिवस पक्षाची सेवा करतोय, तर अशा व्यक्तीला न्याय देणं, त्याला एखाद्या पदावर नेऊन ठेवणं हे योग्य ठरतंय, पण ते ठरेल का? तुमच्याकडून ठरेल का? तुम्ही त्या अशाच लोकांना संधी द्याल का पक्षाची सोय म्हणून नवख्या आलेल्या लोकांना जास्तीत जास्त संधी द्याल?
नाही नाही आता तुम्ही मी ताराराणी आघाडीचं नेतृत्व केलं.
हं,
आमची ताराराणी आघाडीमधून ज्यावेळी जे लोक निवडून आली तर तुम्ही बघा, आमच्या इथं वैभव मानेसारखा कार्यकर्ता, राजाराम गायकवाड जुना आमच्या ताराणीतून निवडून आला, अर्चनाताई पागर आल्या, बरीच व्यक्ती आहेत ती सामान्य माणसं आहेत.
हं, हं.
म्हणजे त्यांचं पागर हा तर भाड्यानं राहतो घरात, स्वतःच घर नाही. वैभव माने हा झोपडपट्टीतला कार्यकर्ता आहे.
हो.
पैसा हा क्षणभंगूर आहे. जो माणूस चांगलं काम करतो त्याला लोक निवडून देतात. हे गेल्या वेळी आम्ही सिद्ध करून दाखवले. आणि आता पण आमच्या पक्षामध्ये, बाकीच्यांचं मला काय माहीत नाही, पण आमच्या पक्ष पक्षामध्ये कार्यकर्त्याला संधी दिली जाणार आहे.
हं,
सामान्य कार्यकर्त्याला. पैसेवाला कोण आहे म्हणून त्याला तिकीट दिलं जाणार नाही. पैसा क्रायटेरिया आमच्या पक्षामध्ये नाही आहे साहेब. आणि आमची तिकीट ज्यावेळी जाहीर होतील त्यावेळी लोकांच्या पण लक्षात येतील, खरोखर यांनी चांगली माणसं उभा केल्यात, जी लोकांच्या गरजा पुरवू शकतात, लोकांना वेळ देऊ शकतात, अशी माणसांना आम्ही साहेब प्राधान्य देणार आहे.
हं. धन्यवाद. मी नेहमीच तुमची मुलाखत घेताना म्हणत असतोय की माझं क्षेत्र कोल्हापूर उपनगर असताना सुद्धा मला तुमच्याकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत आणि म्हणून मी वारंवार तुम्हाला अपेक्षा ठेवूनच प्रत्येक प्रश्नाचं उकल करून घेत असतोय आणि माझ्याकडून वैयक्तिकरित्या तुमच्या ज्या तुमच्याकडून अपेक्षा आहेत त्या शंभर टक्के पूर्ण होतील आणि चांगलं राजकारण तुम्ही करून दाखवाल अशी अपेक्षा आहे, म्हणून मी वारंवार तुमच्याकडे संपर्क साधत असतोय आणि तुम्ही मला आता वेळ दिलात.
हां, thank you साहेब. काही असेल तर लोकांच्या भावना काय असेल तर आमच्यावर पोहोचवत चला. लोकांच्या भावनेचा आदर करून आम्ही काम केलेलंच आहे आणि इथून पुढे पण शंभर टक्के करेन.
धन्यवाद सर.
नमस्ते.
धन्यवाद.